प्रत्यक्ष कामकाजाचा अनुभव असल्याने आमदार इद्रिस नायकवडी यांची SANGLI, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका प्रशासनावर पुन्हा पकड मजबूत झाल्याचे आजच्या आढावा बैठकीत दिसून आलं आहे. नवीन विधिमंडळ स्थापन झाल्यानंतर आमदार म्हणून मनपा कामकाजाचा आढावा आमदार इद्रिस नायकवडी यांनी घेतला आणि गेल्या 1.5 वर्षांपासून प्रशासनाच्या ताब्यात कारभार असल्याने प्रशासनावर कोणाचाच वचक नव्हता. त्यामुळे 12 वर्षांपासून रखडलेली ड्रेनेज योजना, शेरे नाल्याचा प्रश्न, मिरज येथील मच्छी मार्केटमधील अनधिकृत गाळे धारकांची मुजोरी आणि अधिकाऱ्यांचा वेळकाढूपणा यावरून प्रशासनाला चांगलेच धारेवर धरण्यात आले आणि सर्व विषय आमदार नायकवडी यांना जवळून माहिती असल्याने उत्तरे देताना अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. तसेच मिरज प्रसूतिगृहाचा प्रलंबित विषय, मीरासाहेब दर्ग्याचा उरूस आणि जिल्हा नियोजन समितीकडून विकास कामांची होणारी अडवणूक या विषयांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रमाकांत अडसूळ, उपायुक्त साबळे तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. माजी नगरसेवक विष्णू माने यांनी कुपवाडमधील वाढीव कर आकारणीबाबत प्रशासनाचे लक्ष वेधले असता नागरिकांनी हरकती नोंदवाव्या असं शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे.
आज SANGLI मिरज कुपवाड महापालिकेत आढावा बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो होतो. प्रशासनातील सर्वच आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, सर्व विभागाचे प्रमुख असतील, हे सर्वजण या बैठकीला उपस्थित होते. की महापालिकेत सध्याला सुरू असणारं कामकाज, महापालिकेच्या कामकाज करत असताना या शहरातले काही प्रश्न सोडवण्यासाठी काही प्रशासनाकडे काय अडचणी आहेत काय नाही या संबंधात आणि काही प्रकल्पांच्या बाबतीत जाणीवपूर्वक त्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी म्हणून आज ही आढावा बैठक होती. या आढावा बैठकीत आज चांगल्या पद्धतीने सांगोपांग सकारात्मक अशी चर्चा झाली आणि ज्या गोष्टी काही प्रलंबित आहेत त्यांच्या संदर्भात गांभीर्यानं घेऊन ते या वेळेत पूर्ण करण्यासंदर्भात, उदाहरणार्थ ड्रेनेजची जी काही स्कीम आहे नगरोत्थानमधली, जी आता 12 वर्ष झाली आणि आजही ती अपूर्ण आहे आणि अजूनही त्याचं काम बाकी आहे असं जे सांगितलं जात आहे त्या संबंधीचा आढावा घेण्यात आला आणि येत्या मेच्या पूर्वी ते काम पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून सर्व आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. नवीन सुद्धा जे काय आपली NRC स्कीमच्या अंतर्गत धुळगाव योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात सुद्धा ती काही अंशतः आज यशस्वी झालेली आहे असं वाटतं, पूर्णतः यशस्वी झालेली नाही, कारण त्याच्या पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना फक्त उन्हाळ्यात भासते आणि उन्हाळ्यात तिथले शेतकरी ते पाणी घेतात. मग एरवी त्या पाण्याचं ऑक्सिडेशन पॉन्ड सुद्धा छोटा आहे, 18 एकराचा आहे आणि त्या 18 एकराच्या ऑक्सिडेशन पॉन्डमध्ये ते सर्व सामावणं शक्य नाही, म्हणून वेगळ्या पद्धतीनं 3 ठिकाणी STP बसवण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे आणि तसा प्रस्ताव तयार करून शासन दरबारी दिलेला आहे अशी माहिती मला आज मिळालेली आहे. तर नक्कीच ते त्यासाठी मंजुरी मिळवणं आणि शासन स्तरावर त्यासाठी निधी मिळवून देण्यासाठी म्हणून फॉलोअप घेणं हे काम मी निश्चितपणानं या शहराचा एक जबाबदार नागरिक, सहकारी, या शहरातला एक पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी मी करेन. आणि मुंबईत जे जे मंत्रालयात प्रस्तावित जे काही प्रस्ताव असतील इथले महापालिकेचे जे प्रलंबित आहेत त्या संबंधीची सुद्धा मला आज कल्पना या ठिकाणी दिलेली आहे. शहरातले काही रस्ते रुंदीकरणाच्यासाठी म्हणून काही ठिकाणी सगळंच काम पूर्ण असताना, तयार असताना, लोकांची तयारी असताना अजूनही तिथं झालेलं नाही, ते निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यासंबंधी सुद्धा आता लवकरच कार्यवाही करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. मिरजेतला मीरासाहेब उर्साच्या निमित्तानं काही तयारी असते, पूर्वतयारी, त्या पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज सांगोपांग चर्चा झाली आणि त्यात काही ठराविक महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या, त्या सूचना देखील या प्रशासनानं पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. असे एक ना अनेक विषय आज या ठिकाणी चर्चेला आले. त्याचबरोबर DPDCला सुद्धा काही प्रस्ताव जे महापालिकेच्या थ्रू गेलेले आहेत, बाकीच्या काही निधीमधून होण्याची कामं ती सुद्धा आज प्रलंबित असल्याचं निदर्शनास आले. आता त्यासाठी सुद्धा मी DPDCची वेगळ्या पद्धतीनं आढावा, थोडीशी बैठक लावण्याचा प्रयत्न करेन आणि तिथनं हे प्रस्ताव आता जे झालं, आता सरकारही बदललं, जुने जे प्रस्ताव आहेत ते आता पूर्णत्वाला लागलेच पाहिजेत आणि ते कामं सुरू झाली पाहिजेत. केवळ उगाच आपलं तांत्रिक काहीतरी थोतांड कारणं सांगून त्यात विलंब करणं योग्य होणार नाही, कारण एकदा प्रस्ताव झाल्यानंतर त्यात काहीतरी क्युरीज काढायची, ते कंप्लायन्स केल्यानंतर पुन्हा क्युरीज काढायची, हा जो काही अधिकारी स्तरावरचा जो काही एक विषय आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि त्या संबंधित संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मी योग्य त्या सूचना देऊन ही दुरुस्ती करायला त्या ठिकाणी भाग पाडणार आहे. आणि म्हणून येत्या काळात या महापालिका क्षेत्रात केवळ एक शहर किंवा एकच एक समाज विशेषतः असं न धरता या शहराला या शासनाकडून जे जे काही फायदे आणि जी जी मदत होणं अपेक्षित आहे, जो जो निधी मिळणं अपेक्षित आहे, काही प्रस्ताव प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर होणं अपेक्षित आहे, त्यासाठी निश्चितपणानं माझ्या प्रतिनिधित्वाचा, विधानसभेतल्या विधान परिषदेतल्या प्रतिनिधित्वाचा या महापालिकेला फायदा होईल या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी चर्चा केली. अत्यंत चांगली सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.